बुद्धाचे तत्त्वज्ञान भारतातच नव्हे तर संपूर्ण जगामध्ये आत्मसात केले जाते. गौतम बुद्धाला जिथे ज्ञान प्राप्त झाले त्या बौद्धगया महाविहारात परकीयांचे वर्चस्व आहे. अशातच देश-विदेशातील बौद्ध भिक्षू एकत्र येत आंदोलन उभे केले आहे. बिहार येथील महाबोधी महाविहार मनुवादी व्यवस्थेच्या हातून मुक्त करून ते बौद्धाच्या ताब्यात देण्यात यावे आणि बौद्धगया मंदिर व्यवस्थापन कायदा 1949मध्ये सुधारणा करावी, या मागणीचे निवेदन चिमूर येथील महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन समन्वय समितीतर्फे महामहिम राष्ट्रपती, पंतप्रधान तसेच बिहार राज्य सरकारला चिमूर येथील तहसीलदार यांच्यामार्फत पाठविण्यात आले.
चिमूर तालुका तहसीलमध्ये SDO साहेबाला आम्ही महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या संदर्भात या समन्वय समिती, चिमूर समन्वय समितीच्या माध्यमाने त्यांना आम्ही निवेदन दिलं की महाबोधी महाविहारमध्ये जो 1900 BT Act 1949 जो आहे तो तिथल्या सरकारने रद्द करून तिथला पूर्ण ताबा हा बौद्धांकडे द्यावा, यासाठी आम्ही त्यांच्याकडे निवेदन दिलं आहे. त्या निवेदनात त्यांनी भारत सरकार, राष्ट्रपती, राज्यपाल आणि बिहार मुख्यमंत्री यांच्याकडे आपण पाठवावे अशी त्यांना आम्ही मागणी केलेली आहे.